हॅलो नमस्कार, मी नंदिनी. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज वार आहे रविवार आणि आज आहे आषाढी एकादशी. आणि रविवार असल्यामुळे मलाही सुट्टी असल्यामुळे मलाही देवपूजा वगैरे करायला सगळं व्यवस्थित निवांत थोडासा वेळ भेटला होता. तर सगळी देवघराची साफसफाई केली, सगळे देव स्वच्छ घासले पितांबरीने आणि देवपूजा करायची तयारी चालू आहे माझी. तर आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, तुमच्या परिवाराला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. तर आज सगळ्यांचा उपवास आहे घरामध्ये, तर तुम्ही सुद्धा सगळे करता का उपवास? आज आषाढी एकादशीचा उपवास बरेच म्हणजे आमच्या घरी सगळेच करतात. तर इथे माझी देवपूजा चालू आहे आणि तर इथे कुणाल आणि कुणालच्या आजीचं चाललं होतं की श्रीकृष्णाच्या मूर्तीची पूजा करत होते दोघं. तर ते भोवताली त्यांनी रांगोळी काढली होती, फुलं वाहिली होती आणि त्याच्यानंतर ते श्रीकृष्णाच्या मूर्तीवर तुळशीची पानं वाहत होते. तर
तर मी आज लोणी काढायला घेतलंय. नेहमी मी रोज साय काढून ठेवते आणि म्हणजे म्हशीचं दूध आणते मी रोज, त्याच्यामुळं त्याची भरपूर जाड अशी साय येते. तर मी ते ती साय रोज जमा करून ठेवते आणि जेव्हा मला संडेला वेळ असेल तेव्हा मी लोणी काढते आणि त्याच्यापासून तूप बनवते. तर असं घरी कोण कोण बनवतं? मी तर नेहमी बनवते, कारण घरी जे केलेलं तूप आहे ते मला बाहेरच्यापेक्षा घरचं बनवलेलं तूप आवडतं. छान रवाळ आणि त्याला छान असा सुगंध पण येतो. तर लोणी काढून झालं ना झालं की नक्कीच मी तुम्हाला दाखवते. कोण कोण असं घरी तूप बनवतं, लोणी काढतं, बनवत असाल तर सांगा, कारण घरी केलेलं खूप छान होतं तूप आणि एकदम रवाळ जेव्हा तूप बनतं तर तेव्हा त्याची एक मजा वेगळीच असते. चला तर मी लोणी काढल्यावर तुम्हाला दाखवते.
हे बघा, तूप बनवून तयार झालंय आणि याच्यामध्ये ना फक्त आणि फक्त दिसतंय का एवढीच बेरी निघाली, अगदी कमी, खूप कमी. त्याच्यामध्ये ती शेवटचं जे खाली गाळ म्हणा किंवा ती बेरी म्हणतात काय काय जण, तर अगदी कमी निघाली आहे, अजिबात जास्त नाही आहे. तर खूप छान झालंय तूप. रविवाराला खूप खूप शुभेच्छा. तर आज सगळ्यांनी उपवास केला असेल आणि आम्ही पण सगळ्यांनी उपवास केला आहे घरातल्या सगळ्यांनी. आणि आज पंढरपूरमध्ये खूप जास्त गर्दी असणार आहे, म्हणजे काय विचारायलाच नको. तर आज आहे संडे आणि संडेच्या दिवशी एकादशी आल्यामुळे, म्हणजे सुट्टीच्या दिवशी आल्यामुळे मला सगळ्या गोष्टी म्हणा, देवपूजा म्हणा, मंदिरात जाणं म्हणा, या सगळ्या गोष्टी सहज करणं शक्य झालं आणि छान दर्शन वगैरे झालं. तर आम्ही लहान होतो त्यावेळेला आम्ही आजीसोबत पंढरपूरच्या वारीला जायचो चालत, तर खूप छान वाटायचं. आणि त्या सगळ्यांमध्ये वारकऱ्यांमध्ये एवढं अंतर आम्ही कधी चालत गेलो आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी खूप छान वाटायच्या. तो वेळ कसा जायचा कळायचाही नाही. तर माझी आजी दरवर्षी पंढरपूरच्या वारीला चालत जायची. आता बरेच वर्ष झालं ती घरीच असते, तिला चालणं होत नाही त्यामुळे. पण आम्हीसुद्धा लहान असताना जायचो, पण नंतर जसं मला वाटतं दहावीपासून माझंही जाणं बंद झालं. आणि आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वडील किंवा आई, म्हणजे सगळ्यांच्याच असं नाही, पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये, बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्या म्हणण्यापेक्षा बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये वडील किंवा आई यांची कमी प्रत्येकांना भासत असते. तसंच माझ्या आयुष्यामध्ये मला माझ्या वडिलांची बऱ्याच वेळा उणीव जाणवते. आणि जसं मी सगळ्यांना म्हणजे इतरांना पाहते की त्यांचे वडील त्यांच्या मुलीला किती लाड करतात, तसंच मला अधूनमधून बऱ्याच वेळा माझ्या वडिलांची आठवण येते, पण मी कधी कुणाला बोलत नाही. जसं लग्न झालं तसं खूप संकटं बघितलीत आयुष्यात, त्याच्यामुळे कधी कधी वडिलांची खूप उणीव भासते, कारण ते खूप लाड करायचे माझे. थोडंसं माझं कंठ भरून आलंय, सॉरी. एक सांगायचं होतं की मी माझ्या ब्लॉगचं नाव राजनंदिनी हे ठेवलं आहे. राजनंदिनी हे नाव कसं पडलं, तर माझं ना राजनंदिनी हे नाव माझ्या वडिलांनी ठेवलं होतं. जेव्हा मी जन्मले होते त्यावेळेला अनाडी हिंदी मूवी आला होता तर त्यावेळी त्यांनी तो मूवी पाहिला होता आणि त्यांना ते नाव खूप आवडलं होतं. तर त्यांनी ते नाव त्यांच्या आवडीने मला ठेवलं होतं. तर हेच मला नाव खूप आवडतं आणि कोणालाही मी माझं नाव सांगताना मी हेच सांगते, राजनंदिनी किंवा नंदिनी. माझं डॉक्युमेंटरी नाव वेगळं आहे, पण मला राजनंदिनी हे नाव खूप आवडतं, म्हणून मी सगळ्यांना हेच सांगते. मला हे तुम्हाला सांगावं वाटलं म्हणून सांगितलं. माझे वडील जेव्हा मी खूप लहान होते त्यावेळेसच ते गेले, पण त्यांनी हे नाव त्यांच्या आवडीनुसार ठेवलं होतं. मग मी व्हिडिओ म्हणजे यूट्यूब चालू करताना मी विचार करत होते की मी काय नाव ठेवावं. तर मला असं आठवलं की मला जे नाव आवडतं आहे आणि माझ्या ब्लॉगमध्ये मी शक्यतो जास्त दिसते तुम्हाला, तर मग माझ्या ब्लॉगचा किंवा माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव मी राजनंदिनी माझ्या वडिलांच्या म्हणजे माझ्या वडिलांनी जे ठेवलं होतं मी तेच ठेवावं असं मला वाटलं आणि तुम्हाला ही गोष्ट सांगावी असं वाटलं म्हणून मी सांगितलं, बाकी काही नाही. चला तर मग भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. आणि अजून एक आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी.